वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सध्याच्या काळात कायद्याच्या शिक्षणाचा झपाट्याने आवाका वाढत आहे. न्यायालयात प्रत्येक गोष्टीची पारख करताना बहुअंगी समजावून घेत जाणून घेतलं पाहिजे. स्वतःला घडवत असताना चारित्र्य व प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा ठरतो. तुमचा अनुभवच तुम्हाला खूप पुढे घेऊन जातो. यातून समाज आणि राष्ट्राला अभिमान वाटेल असं काम करा, असं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी केलं. इचलकरंजी शहरातील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात आयोजित सातत्यपूर्ण कायदेशीर शिक्षण कार्यक्रम CLEP आणि संविधान अमृत महोत्सव या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. Maharashtra and Goa Bar Council, Ichalkaranji Bar Association तसेच जयसिंगपूर व कुरुंदवाड ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा न्यायाधीश MR Nerlekar यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी भारतीय संविधानातील लोकमंत्र या पुस्तकाचं वितरणही करण्यात आलं. ज्येष्ठ विधिज्ञ यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये येथील ज्येष्ठ विधिज्ञ सुधाकर कुलकर्णी, RR Toshniwal, Sanjay B Khanjire, सौ माधुरी श्रीकांत काजवे, अरुण बडवे, अशोक जाधव, कुरुंदवाड येथील मुकुंद अर्जुनवाडकर, विजय सुतार, जयसिंगपूर येथील धनपाल बेळंकी, चन्नाप्पा किल्लेदार यांचा समावेश होता. तसेच ॲडव्होकेट प्रीती पटवा यांचा न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा बार काउन्सिल सदस्य विवेकानंद घाटगे यांनी या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. जिल्हा व सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले, गिरीश गुरव यांची उपस्थिती होती. वकील वर्गाचे 25 ते 30 वर्षांपूर्वीचे स्थान आज आहे असेच नाही, याचे आत्मपरीक्षण वकिलांनी करावं. या काळातील संस्कृतीही वकील वर्गाने टिकवून ठेवली नाही, त्यासाठी स्वतःला स्वार्थाच्या पलीकडे झोकून द्यायला हवं, असं मनोगत महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य डॉक्टर जयंत जयभावे यांनी व्यक्त केलं. दुपारच्या सत्रात ऑल इंडिया बार काउन्सिल सदस्य आशिष देशमुख, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे विद्यमान अध्यक्ष राजेंद्र उमप, उपाध्यक्ष doctor Uday Warunjikar, advocate doctor Arvind Awhad, advocate Sangram Desai, advocate Gajanan Chavan आदींची व्याख्यानं झाली. यावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुरमुंडे, इचलकरंजी अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमित सिंग, जयसिंगपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पाटील, कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील यांच्यासह पदाधिकारी, वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.